नमस्कार, Shama Foodies Zoneमध्ये आपले स्वागत. गुढीपाडव्यासारखे सण, लक्ष्मीपूजन की नवरात्रातील नवमी असो, पुरणपोळीचा नैवेद्य हा हमखास केला जातोच. पुरणपोळी ही तर कटाच्या आमटीशिवाय अधुरीच. आज आपण झणझणीत आणि चविष्ट अशी कटाची आमटी खान्देशी पद्धतीची कशी करायची हे बघणार आहोत. यासाठी मी दोन मोठे कांदे उभे चिरून घेतले आहेत, म्हणजेच ते साधारण एक मेजरिंग कप भरतात. पाव कप म्हणजेच दोन मूठभर सुक्या खोबऱ्याचा किस, सात आठ लसणाच्या पाकळ्या, थोडंसं आलं, सहा मिरे, तीन लवंगा, दोन हिरवे वेलदोडे, दालचिनीचा तुकडा, एक टीस्पून जिरं, एक टेबलस्पून अख्खे धणे, एक टीस्पून बडीशोप, थोडीशी जायपत्री, थोडंसं तिरफळ, एक टेबलस्पून लाल तिखट आणि एक छोटंसं तेजपान घेतलं आहे. आमटीचा मसाला करण्यासाठी आधी खोबरं भाजून घेऊयात. तवा तापवून त्यावर खोबरं टाकून आपल्याला याप्रमाणे खोबरं भाजून घ्यायचं आहे. भाजलेलं खोबरं काढून घ्यायचं आणि त्याच तव्यावर थोडंसं तेल टाकून गॅस बंद करायचा आणि सगळा मसाला नीट भाजून घ्यायचा. जास्त करपटवू नये. हा मसाला जर करपटला तर भाजीची चव बिघडते, किंचित कडवटसर अशी चव लागते आणि त्यासाठी मसाला जास्त भाजायचा नाही. असा मसाला भाजून घेतल्यावर तो आपल्याला खोबऱ्यावरच काढून घ्यायचा आहे. आता यावर कांदा टाकून भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजताना यावर मी थोडा वेळ असं झाकण ठेवणार आहे. मधून मधून झाकण काढून कांदा उलटसुलट करून घ्यावा. मंद आचेवरच आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. आता तुम्ही म्हणाल झाकण काय ठेवायचे त्यात, तर झाकण ठेवल्याने कांदा झोंबत तर नाहीच, लवकर भाजून होतो आणि तव्याला चिकटत देखील नाही. कांदा भाजताना तेल टाकू नये. तेल टाकल्यामुळे तेल जळतं आणि जो धूर निघतो त्यामुळे कोलेस्ट्रॉल निर्माण करणारे घटक तयार होतात. कांदा तेलात तळणं वेगळं आणि कांदा तेलावर भाजणं वेगळं. तेलात भाजणं हे आपल्यासाठी हार्मफुल आहे आणि म्हणूनच पूर्वीच्या स्त्रिया मसाल्याची भाजी करताना कांदा हा विस्तवामध्ये भाजून घेत असत. याप्रमाणे कांदा मी भाजून घेतला आहे आणि तो आता मी काढून घेत आहे.
मिक्सरचं असं ग्राइंडरचं छोटं भांडं घेऊन त्यामध्ये खोबरं आणि गरम मसाला काढून घ्यावा आणि यामध्ये तिखट आपल्या आवडीप्रमाणे घालून पाणी घालून याचं अगदी बारीक वाटण करून घ्यायचं आहे. अगदी चिकण असं वाटण करून घ्यावं. चिकण वाटण केल्यामुळे भाजी एकसारखी तयार होते. याप्रमाणे वाटण करून घ्यावं. हा मसाला परतून घेण्यासाठी मी एका भांड्यामध्ये चार टेबलस्पून तेल घेतलं आहे.
आम्ही जेव्हा पाट्यावर वाटण करायचो तेव्हा असं ताटलीमध्ये वाटणाचा गोळा काढून घ्यायचो आणि खोबऱ्याचं आणि मसाल्याचं वाटण वेगळं, कांद्याचं वाटण वेगळं आणि तो त्या त्या क्रमाने तो कलथवला जायचा. जास्त तेल न तापू देता आपण हा मसाला आपल्या अंगावर न उडू देता आणि तेल बाहेर उडू न देता कसा कलथवायचा हे आपण बघूयात. त्यासाठी तेल थोडंसं तापलं की आता ही डिश मी यामध्ये उलटवणार, म्हणजे तेल बाहेर उडणार नाही.
मसाला टाकताना गॅसची आच मंद असावी. झाकण हळूच काढून झाकणाला लागलेला मसाला हा स्पॅच्युलाने भांड्यात काढून परतवावे. वाटण करताना कमीत कमी पाणी वापरून वाटणाचा गोळा घट्ट करून घ्यावा.
याला असा कलथवून घ्यायचा आहे आणि याप्रमाणे ही अशी ताटली ठेवून द्यायची. मधून मधून हा मसाला असा हलवत राहावा, नाही तर खाली लागेल. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये हा भाजलेला कांदा टाकून मी बारीक वाटून घेणार आहे. कांदा बारीक वाटण्यासाठी शक्यतो पाणी लागत नाही, पण लागलं तर तुम्ही थोडंसं एक दोन चमचा टाकून बारीक वाटून घ्या. याप्रमाणे हा अगदी बारीक वाटून घ्यायचा आहे.
तुम्ही बघत आहात की वाटणाला किती छान तेल सुटलं आहे आणि याचा छान असा गोळा पण तयार झाला आहे.
याला छान तेल सुटलं आणि आता यामध्ये हा कांदा टाकून घ्यायचा आहे.
मी आधी खोबरं आणि गरम मसाल्याचं वाटण तेलावर परतल्याने वेळ कमी लागला. कांदा खोबऱ्याचं एकत्र वाटण परतवून घ्यायला खूप वेळ लागतो. खरंच पूर्वीच्या स्त्रिया नुसत्या सुगरणच होत्या असं नाही, तर त्यांचं पाककौशल्य वाखाणण्याजोगं होतं. विचारपूर्वक स्वयंपाक करत असत. मसाला कलथवताना त्या आधी घट्ट गोळा परतवून घेत असत आणि त्यानंतर त्यावर कांद्याचा गोळा हा परतला जात असे. त्यांच्या बिझी शेड्यूलमध्ये देखील त्या वेळेची बचत कशी करायची हे शिकल्या होत्या. याप्रमाणे मसाला परतून झाला आहे. आता यामध्ये पाणी घालून मी ते पातळ करून घेणार आहे. ही katachi amti असल्यामुळे यामध्ये हरभऱ्याच्या डाळीचा कट आणि थोडीशी डाळ टाकून आपल्याला हवं तसं पाणी घालून ही आमटी पातळ करून घ्यावी. ही आमटी थोडीशी पातळच केली जाते. आपण घेतलेल्या साहित्यामध्ये साधारणपणे पाच बाउल एवढी आमटी तयार होते. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे.
भाजी उकळली आहे. आता यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची. अगदी मंद आचेवर ही भाजी आपल्याला उकळून घ्यायची. छान तेलाचा तवंग आल्याचं तुम्ही बघत आहात. अशी Zanzanit Katachi Amti आणि पुरणपोळी जर सोबत असेल तर क्या बात आहे.
ही भाजी मिनिटभर उकळल्यावर गॅस बंद करावा. जास्त उकळल्यास असा तवंग यावर येत नाही. दाखवल्याप्रमाणे चविष्ट Zanzanit खान्देशी पद्धतीची कटाची आमटी तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये आपला अभिप्राय कळवा. व्हिडिओला लाईक करा आणि या रेसिपीचा व्हिडिओ तुमचं मित्रमंडळ आणि नातेवाईकांपर्यंत शेअर करा. अशा नवनवीन रेसिपीजसाठी जर तुम्ही अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. एकही व्हिडिओ मिस होऊ नये आणि नोटिफिकेशन सर्वात आधी मिळावे यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.